غلطی نمی‌توانند بکنن. جمهوری اسلامی تل آویو و حیفا رو با خاک.
मंडळी, जगाच्या पाठीवरती अनेक देश आहेत, परंतु सर्वांकडेच अण्वस्त्र बॉम्ब आहे का? तर नाही. 9 देश असे आहेत ज्याच्याकडे अण्वस्त्र बॉम्ब आहेत आणि त्यापैकीच एक त्याच्यामध्ये मुस्लिम राष्ट्र आहे. त्याच्याकडे हा अण्वस्त्र बॉम्ब आला का? आणि तो आला तर आला, फक्त भारतामुळेच हा बॉम्ब त्यांच्याकडे आज आहे आणि हा देश भारताला सतत गाडण्याची भाषा करत आला आहे. तर मंडळी, नेमका हा देश आहे तरी कोणता, सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मंडळी, सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही बघितलंच असेल, इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये संघर्षाचा वाद हा पाहायला मिळाला आहे. तर हा वाद का मिळाला तुम्ही तर बघितलंच असेल, कारण इराण हा अणुबॉम्ब तयार करत होता, हेच इस्रायलला कुठेतरी खुपत आहे. कुठल्याही मुस्लिम राष्ट्राला इस्रायल कधीच अणुबॉम्ब बनवून देत नाही, कारण इस्रायलला चांगलंच माहीत आहे, जर मुस्लिम राष्ट्र यांनी जर अणुअस्त्र बॉम्ब बनवला तर आपलं काहीच खरं नाही. म्हणून इस्रायल कुठल्याही मुस्लिम राष्ट्राला कधीच अणुअस्त्र बॉम्ब बनवून देत नाही. मुस्लिम राष्ट्र देश हे वरती अल्लाला आणि खाली इस्रायललाच भेटतात, बाकी हे कोणालाच भेट नाहीत. म्हणजे इस्रायल एकमेव असा देश आहे तो सर्व मुस्लिम राष्ट्रांना ठोकून काढतो. आता तुम्ही हा विचार करत आला असाल, पाकिस्तानकडे अण्वस्त्र बॉम्ब हा आला तरी कसा? तर मंडळी, घडलं काय आहे, 1977 ते 1980 या कालावधीमध्ये इस्रायल पाकिस्तानवर अणुबॉम्ब तयार न करण्यासाठी वारंवार हल्ले करत होता. 1977 ते 1980 या कालावधीमध्ये इस्रायल पाकिस्तानवर हल्ले करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु इस्रायलला ते शक्य झालं नाही. परंतु त्यावेळेस इस्रायलने भारताकडे मदत मागितली होती, तुमचं एअरबेस द्या, म्हणजे आम्हाला तुमची मदत मिळाल्यानंतर पाकिस्तानच्या सर्व अणुभट्ट्या आणि अण्वस्त्र बॉम्ब जिथे तयार होत असेल तिथे आम्ही त्यांचं सर्वच नष्ट करून टाकू. परंतु त्यावेळचे पंतप्रधान होते मोरारजी देसाई. मोरारजी देसाई यांनी कुठलेही दोघांच्या भानगडीत न पडता असा निर्णय घेतला आणि नंतर इस्रायलला ते शक्य झालं नाही. परंतु पाकिस्तानने त्यावेळेस अण्वस्त्र बॉम्ब तयार केला होता. रावलपिंडी या जवळ एक गाव आहे, ते म्हणजे कहुता. कहुता या गावात त्यांच्या अणुभट्ट्या सुरू होत्या. त्या दरम्यान पाकिस्तानने अण्वस्त्र बॉम्ब बनवला. त्यावेळेस भारताने जर इस्रायलला मदत केली असती तर आज अण्वस्त्र बॉम्ब पाकिस्तानने तयार केला नसता आणि आज पाकिस्तान आज आपल्याला सतत धमकी देत आला आहे. तर मंडळी, ही एक भारताकडून मोठी चूक झाली होती. त्यावेळेस जर भारताने इस्रायलला मदत केली असती तर आज पाकिस्तान इतका हवेमध्ये उडाला नसता. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.